नमस्कार मित्रांनो मित्रांनो e pik pahani सुरू झालेली आहे आणि आपल्याला पीक विमा पाहिजे असेल तर आपल्याला पीक पाहणी ही करावी लागणार आहे. तर ही e pik pahani आपल्या मोबाईलच्या माध्यमातून ही कशी करायची याबद्दलची ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर सर्वप्रथम तुम्हाला आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करायचे आहे आणि यामध्ये e pik pahani असे आपल्याला या ठिकाणी सर्च करायचे आहे. हे ॲप्लिकेशन आपल्यासमोर ओपन होणार आहे. हे आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल झाल्यानंतर ते आपल्याला ओपन करायचे आहे. हे ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर ई पीक पाहणीचे हे डी सी एसचं ॲप्लिकेशन आहे. यामध्ये आपल्याला काही परमिशन मागेल तर आपल्याला यामध्ये अलाव बटनावरती क्लिक करून यामध्ये व्हाईल युजिंग the app या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर या पेजला आपल्याला डाव्या साईडला सरकवायचे आहे. यामध्ये पहा महसूल विभाग आणि खाली आपल्याला हंगाम दाखवण्यात आलेला आहे. तर यामध्ये शेतकरी स्तरावरील पीक पाहणीचा जो काही कालावधी आहे हा खरीपसाठी एक ऑगस्ट ते चौदा सप्टेंबरपर्यंत हा कालावधी असणार आहे आणि सहाय्यक स्तरावरील कालावधी जर पाहिला तर पंधरा सप्टेंबर ते तीस ऑक्टोबर या दरम्यान हा कालावधी असणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला निवडा बटनावरती क्लिक करून आपला विभाग यामध्ये सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि पुढे जा या ग्रीन कलरच्या बाणावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर पहा आपल्यासमोर असा पेज येणार आहे. यामध्ये लॉग इन पद्धत निवडा आणि शेतकरी म्हणून लॉग इन करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर परत आपल्यासमोर असा पेज ओपन होणार आहे आणि यामध्ये आपल्याला मोबाईल नंबर प्रविष्ट करा असे यामध्ये आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी आपला मोबाईल नंबर आपल्याला टाकून संकेतांक पाठवा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर परत आपल्याला या ठिकाणी नोंदणी पृष्ठामध्ये संपूर्ण नाव आपले शेतकऱ्याचे नाव टाकून घ्यायचे आहे आणि संकेतांक पाठवा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्या मोबाईल नंबरवरती एक चार अंकी ओ टी पी म्हणजे आपला संकेतांक येणार आहे, तो संकेतांक क्रमांक आपल्याला या ठिकाणी टाकून नोंदणी करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. तर आता आपलं या ठिकाणी रजिस्ट्रेशन झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला परत या ठिकाणी मोबाईल नंबर टाकून संकेतांक पाठवा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपण टाकलेल्या मोबाईल नंबरवरती एक चार अंकी संकेतांक म्हणजे एक ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर लॉग इन बटनावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर पहा आपल्यासमोर असा पेज ओपन होणार आहे. यामध्ये सर्वप्रथम आपल्याला खातेदाराचे नाव, तर यामध्ये आपल्याला निवडावरती क्लिक केल्यानंतर खातेदाराची नोंदणी झालेली नाही असे आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे. तर यामध्ये आपल्याला नवीन खातेदार नोंदणी करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपला विभाग आपल्याला यामध्ये येणार आहे. यामध्ये आपला जो काही जिल्हा असेल ते आपला जिल्हा आपल्याला यामध्ये सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला तालुका विचारेल, आपला तालुका आपल्याला यामध्ये सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपले खाली गाव विचारेल, आपले गाव आपल्याला यामध्ये सिलेक्ट करून घ्यायचे आहे. यामध्ये आपल्याला शोधा बटनावरती क्लिक करून आपण आपल्या गावाचे नावसुद्धा यामध्ये सर्च करू शकतो. तर आपल्या गावाचे नाव असेल सिलेक्ट करून घ्यायचे आहे.
आणि त्यानंतर आपल्याला या ग्रीन कलरच्या बाणावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला खातेदार निवडामध्ये यामध्ये आपण पहिले नाव टाकू शकतो, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक किंवा गट क्रमांक टाकू शकतो. तर यामध्ये आपण आपला गट क्रमांक यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि शोधा या बटनावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर खातेदार निवडा या निवडा ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे आणि यामध्ये जे काही आपले खातेदाराचे नाव असेल ते नाव आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे, ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून परत आपल्याला पुढे जा या बटनावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये खातेदाराचे नाव दाखवणार आहे आणि खाते क्रमांक तपासा, खाते क्रमांक या ठिकाणी आपल्याला दाखवणार आहे. त्यानंतर परत आपल्याला ग्रीन कलरच्या बाणावरती पुढे जा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर परत आपण लॉग इन या पेजवरती येणार आहोत. यामध्ये आपला मोबाईल नंबर प्रविष्ट करा, यामध्ये आपला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे आणि संकेतांक पाठवा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आपण टाकलेल्या मोबाईल नंबरवरती एक चार अंकी संकेतांक म्हणजे एक ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर लॉग इन या बटनावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्यासमोर असा पेज ओपन होणार आहे. यामध्ये पहा खातेदाराचे नाव, यामध्ये आपल्याला निवडा बटनावरती क्लिक करायचे आहे. जे काही खातेदाराचे नाव असेल ते खातेदाराचे नाव या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचे आहे आणि पुढे जा या ग्रीन कलरच्या बाणावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर परत आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होणार आहे. तर यामध्ये पहा नवीन पेजमध्ये सहा ऑप्शन दाखवण्यात आलेले आहे. तर यामध्ये सर्वात पहिला ऑप्शन जर पाहिला तर कायम पड व चालू पड नोंदवा. आपल्या शेतामध्ये जर का कायम पड म्हणजे काही पडीत क्षेत्र असेल तरच या ऑप्शनमध्ये आपल्याला माहिती भरायची आहे, अन्यथा आपल्याला हा पेज सोडून द्यायचा आहे. तर कायम पड चालू पड नोंदवा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आपल्या क्षेत्रामध्ये जर का काही पड असेल, जे काही पडीत क्षेत्र असेल ते जर आपल्याला ॲड करायचे असेल तर यामध्ये खाते क्रमांक निवडावरती खाते क्रमांक आपला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर गट क्रमांक आपला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आपले एकूण क्षेत्र दाखवणार आहे. त्यानंतर आपले कायम पड आहे किंवा चालू पडचा प्रकार आहे तर आपल्याला निवडावरती क्लिक करून कायम पड आहे का चालू पड आहे ते आपल्याला सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर पडचा प्रकार आपल्याला विचारणार आहे, तर यामध्ये पडवरती क्लिक करून खाजगी वन असेल, राखीव वन असेल, डोंगरपड असेल, वाळवंट पड, खडक पड, मुरुम पड, खानपड, जे काही आपले पडीत क्षेत्र असेल, ज्या कारणाने आपलं शेत पडीत असेल ते आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला कायम पड व चालू पड जमिनीचे एकूण क्षेत्र, तर आपलं हे किती क्षेत्रामध्ये हे पड जमीन आहे हे आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर या ग्रीन कलरच्या बाणावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर हे पड माहिती भरल्यानंतर पड माहिती पहा या ऑप्शनवरती आपण क्लिक करून ही संपूर्ण माहिती या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर परत आपल्याला होम पेजवरती यायचे आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचा ऑप्शन म्हणजे पीक माहिती नोंदवा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर खाते क्रमांक विचारेल, यामध्ये निवडा या बटनावरती क्लिक करून आपला खाते क्रमांक सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर गट क्रमांक विचारेल, आपला गट क्रमांकसुद्धा आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपल्या जमिनीचे एकूण क्षेत्र हे हेक्टर आणि आरमध्ये दाखवणार आहे. त्यानंतर खाली आपल्याला हंगाम विचारेल, तर आपल्याला निवडा बटनावरती क्लिक करून खरीप या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला पिकाचा वर्ग विचारेल, त्यामध्ये परत निवडा बटनावरती क्लिक करायचे आहे. यामध्ये आपले निर्बळ पीक म्हणजे एक पीक आहे का मिश्र पीकमध्ये बहुपीक आहे, पॉली हाऊस पीक व शेडनेट हाऊस पीक, जे काही आपले पीक असेल ते आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचे आहे. तर आपण निर्बळ पीक या ऑप्शनवरती क्लिक करणार आहोत. त्यानंतर निर्बळ पिकाचा प्रकार, यामध्ये आपले पीक आहे का फळबाग आहे जे असेल ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे.
त्यानंतर खाली आपल्याला पिकांच्या झाडांची नावे आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. तर यामध्ये पहा निवडावरती क्लिक करून ज्वारी आहे, बाजरी, धान, साळ, भात, भुईमुंग, मका, मूग, सोयाबीन, उडीद, कापूस, कांदा, हरभरा जे काही आपण शेतामध्ये पीक पेरलेले असेल ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. तर आपण सोयाबीन या ऑप्शनवरती क्लिक करणार आहोत. त्यानंतर आपल्याला क्षेत्र भरा, हेक्टर आणि आरमध्ये आपल्याला क्षेत्र टाकायचे आहे. तर आपले जेवढे क्षेत्र असेल तेवढे क्षेत्र आपल्याला या ठिकाणी टाकू शकतो आपण. आणि जर का आपल्याला पूर्ण क्षेत्र भरायचं असेल तर या गोलवरती पूर्ण क्षेत्र भरा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जलसिंचनाचे साधन विचारलेले आहे. यामध्ये पहा निवडा बटनावरती क्लिक करायचे आहे. यामध्ये अजलसिंचित कोरडवाहू आहे का खाजगी कालवा आहे, सरकारी कालवा, कूपनलिका, विहीर, तलाव, बंधारा जे काही असेल ते आपण या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. तर आपण जर का या ठिकाणी विहीर सिलेक्ट केली तर आपल्याला यामध्ये सिंचन पद्धती, यामध्ये ठिबक सिंचन, तुषार सिंचन, प्रवाही सिंचन, अन्य प्रकारे काही सिंचन आहे ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचे आहे. आपण यामध्ये अजलसिंचित कोरडवाहू या ऑप्शनवरती सिलेक्ट करणार आहोत. त्यानंतर आपल्याला यामध्ये सिंचन पद्धती विचारणार नाही. आपला लागवडीचा दिनांक, आपल्या शेतामध्ये पेरणी कधी झालेली होती तो दिनांक आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर आपण यामध्ये दहा जून दोन हजार पंचवीस ही तारीख सिलेक्ट करणार आहोत. त्यानंतर आपल्याला पुढे जा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमच्यासमोर असा नकाशा दाखवणार आहे. तर तुम्हाला जे काही आपलं क्षेत्र असेल त्या गट क्रमांकामध्ये तुम्हाला यायचे आहे आणि यामध्ये तुम्हाला अद्ययावत करा या ऑप्शनवरती क्लिक करून पुढे जा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. पुढे जावरती क्लिक केल्यानंतर यामध्ये छायाचित्र एक व छायाचित्र दोन असे दोन फोटो घ्यायचे आहे. छायाचित्र वनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर कॅमेरा ओपन होणार आहे. आपल्याला आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये हा पिकाचा फोटो घ्यायचा आहे. हा फोटो काढल्यानंतर आपल्याला या बाणावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला छायाचित्र दोन असा दुसऱ्या साईडला परत एक दुसऱ्या साईडला आपल्या मोबाईलमध्ये आपल्याला एक फोटो काढून घ्यायचा आहे आणि परत या बाणावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी दोन्ही फोटो आपल्याला या ठिकाणी आलेला आहे आणि आपला अक्षांश रेखांश सुद्धा यामध्ये आलेला आहे. यानंतर आपल्याला या ग्रीन कलरच्या बाणावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये आपल्या पिकाची पूर्ण माहिती दाखवणार आहे. आपण काढलेले दोन फोटो दाखवणार आहे. यामध्ये पहा वरीलप्रमाणे पिकांची माहिती योग्य व अचूक असल्याचे मी घोषित करत आहे. या बॉक्सवरती आपल्याला क्लिक करून पुढे जा या बटनावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. तर या ठिकाणी पहा पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे. तर आपल्याला ठीक आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. नंतर पहा पिकांची माहिती पहा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आपण आता जी भरलेली माहिती आहे ती संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. आपला खाते क्रमांक, गट क्रमांक, आपले जे काही पीक आहे ते आपल्याला या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. आपल्याला जर का ही माहिती नष्ट करायची असेल किंवा यामध्ये काही दुरुस्ती करायची असेल तर आपल्याला यामध्ये अठ्ठेचाळीस तासाच्या आत दुरुस्त किंवा नष्ट आपल्याला माहिती करता येणार आहे. तर त्यानंतर आपल्याला परत होम पेजवरती यायचे आहे. होम पेजवरती आल्यानंतर अपलोड या बटनावरती क्लिक करायचे आहे. यामध्ये आपल्याला कोणतीही ऑफलाईन माहिती आढळली नाही. आपण यामध्ये ऑफलाईन माहिती भरली नाही, ऑनलाईन माहिती भरलेली आहे, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी असे दाखवत आहे. त्यानंतर पीक माहिती मिळवा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पहा की माहिती प्राप्त झालेली आहे, म्हणजे आपली ही ई पीक पाहणी आपली ही कंप्लीट झालेली आहे.
त्यानंतर शेवटचा ऑप्शन आहे गावाचे खातेदारांची पीक पाहणी पहा. आपण जे काही पीक पाहणी केलेली आहे यामध्ये आपले नाव आलेले आहे की नाही हे पाहण्यासाठी आपल्याला या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर पहा यामध्ये बरेच सारे ऑप्शन दाखवण्यात आलेले आहे. तर यामध्ये आपल्याला थोडे स्क्रोल करायचे आहे आणि यामध्ये पहा तुमचे पीक पाहणी झाली म्हणून यामध्ये नावसुद्धा आलेले आहे. या डोळ्याच्या बटनावरती आपल्याला क्लिक करायचे आहे आणि यामध्ये पहा तुम्ही जी काही आता पीक पाहणी केलेली आहे ती पीक पाहणी यामध्ये तुमची दिसणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्या मोबाईलमधून तुम्ही आपल्या पिकाची पीक पाहणी ही आपल्या अचूक क्षेत्रामध्ये जाऊन ही करू शकता. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.